आता संदर्भातली आणि आता जो प्रामुख्यानं मुद्दा उपस्थित झाला जलविपात व्यवस्थापनाचा कार्यक्रम मात्र शेतकऱ्याचं जे दोन दोन वर्षापासून अनुदान थकीत आहे लाखो शेतकरी आंदोलनापासून अनुदानापासून वंचित सरकार म्हणून या संदर्भात प्रामुख्यानं धाराशिव आणि सोलापूर हा तीस तारीख आणि एक तारखेचा दौरा आहे आणि दोन दिवस भारताचा कार्यक्रम आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठेवलेले आहे आणि पालकमंत्री झाल्यानंतर सर्वसामान्य जनतेला माझ्याकडनं फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतो आहे आज या जीवल जेवण कार्यक्रमाच्या पंधरवाड्याच्या निमित्तानं अतिशय चांगला उपक्रम आमच्या थोरात साहेबांनी ह्या ठिकाणी केला आहे आणि चांगला प्रतिसाद सर्वसामान्य जनतेकडून त्याला मिळालं आहे पाणी थेंब थेंब पाणी वाचवणं ही बाळाची गरज आहे त्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्या स्तरावर आमच्या अधिकारी अशा चांगले कार्यक्रम राबवून ज्यांना ज्यानुती करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे मी त्यांचं मनापासून आभार करतो धाराशिव जिल्हा हा महाराज आहे जिल्हा असं सगळ्या लोकप्रतिनिधींचं मत आहे आणि फार कमी प्रमाणामध्ये या पाणी ह्या जिल्ह्याला उपलब्ध होतं असंही मत आहे आणि त्या माध्यमातून सगळ्या लोकप्रतिनिधींनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत पालकमंत्री म्हणून मत आणि राज्याचा मंत्री म्हणून निश्चितपणे ह्या जिल्ह्याला कसं जास्तीत जास्त पाण्याच्या बाबतीत आम्हाला शुभ करता येईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल असं मी म्हणाले त्यानुसार शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आता उद्या डी सी सीची बैठक आहे आणि त्या बैठकीच्या माध्यमातून अनेक प्रश्न निकाली काढण्यासाठी मी प्रयत्न करतो आहे ह्या जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना किंवा काम करत असताना सर्व प्रशासक अधिकारी आणि सगळ्या लोकप्रतिनिधींची मला सहकार्य हे अपेक्षित आहे त्या माध्यमातून त्याचं जर सहकार्य मिळालं तर मी भविष्यामध्ये या जिल्हा कसा वेगवान होईल आणि चांगला होईल आणि पुढे कसा नेता येईल यासाठी मी सर्वांच्या साक्षीदार प्रयत्न सर विकास निधी अडवला तो प्रश्न खरं तर गंभीर आहे यावर सुरू आहे तो नेमकं कुणी अडवला आणि काम कधी त्या बाबतीत आता उद्या डी बी सीची बैठक त्या बैठकीच्या माध्यमातून होतील परंतु हे मी आश्वासन तुम्हाला देतो की या डी बी सीच्या निधीचा विनियोग योग्य प्रकारे केला जाईल एकही रुपया निधी हा लॅप्स होणार नाही तसं वचन मला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं आहे त्यामुळे त्या बाबतीत निश्चित प्रश्न आहे पण आपण